डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ट्रम्प तात्याची कलटी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 17 मे 2025 च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं दहशतवाद्यांविरुद्ध युद्ध पुकारलं आणि दहशतवाद्यांविरुद्धची लढाई अर्थात ऑपरेशन सिंधू जाहीर केली आणि पाकिस्तानमधील दहशतवादी हल्ल्यावरती हल्ले चढवले. याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्ताननं युद्ध जाहीर करून प्रतिहल्ले करण्यास सुरुवात केली आणि 2-3 दिवस होत नाही तोपर्यंतच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प अर्थात ट्रम्प तात्या यांनी दोन्ही देश युद्धबंदीला अर्थात शस्त्रसंधीला राजी आहेत आणि त्याच दिवशी संध्याकाळी ही शस्त्रसंधी जाहीर करण्यात आली, जाहीर झाली. आणि मग संपूर्ण जगामध्ये संदेश असा गेला की डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतामध्ये आणि पाकिस्तानमध्ये युद्धविराम अर्थात शस्त्रसंधी घडवून आणली. पण पुढच्या 7-8 दिवसामध्ये असं काही घडलं की डोनाल्ड ट्रम्प यांनी मी असं केलंच नाही, माझा काही सहभाग नाही, मी सहभाग करू इच्छितो. आणि शेवटी पाचव्यांदा त्यांनी पुन्हा जाहीर केलं की होय, भारत आणि पाकिस्तानमध्ये मी शस्त्रसंधी घडवून आणली. या सगळ्या प्रकरणावरती भाष्य करणारी आणि डोनाल्ड ट्रम्प यांचा हेतू उघड करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ट्रम्प तात्याची कलटी. जशी भूमिका सुलटी आहे, जशी भूमिका सुलटी आहे तशी भूमिका उलटी आहे, तशी भूमिका उलटी आहे.
जशी भूमिका सुलटी आहे तशी भूमिका उलटी आहे. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीवर ट्रम्प तात्याची पाचव्यांदा कलटी आहे. भारत आणि पाकिस्तानच्या शस्त्रसंधीवर ट्रम्प तात्याची पाचव्यांदा कलटी आहे, पाचव्यांदा कलटी आहे. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. जशी भूमिका सुलटी आहे तशी भूमिका उलटी आहे. जशी भूमिका सुलटी आहे तशी भूमिका उलटी आहे. भारत आणि पाक शस्त्रसंधीवर ट्रम्प तात्यांची पाचव्यांदा कलटी आहे. भारत पाक शस्त्रसंधीवर ट्रम्प तात्यांची पाचव्यांदा कलटी आहे, पाचव्यांदा कलटी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं हे अल्टी पलटी कलटी मारण्यामागे ट्रम्प तात्याची काय भूमिका आहे याच्यावरती प्रकाश टाकता आहे. तेव्हा सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. असे मात्र कुणी समजू नका, असे मात्र कुणी समजू नका ट्रम्प तात्या खूप भोळा आहे. असे मात्र कुणी समजू नका ट्रम्प तात्या खूप भोळा आहे. शांततेच्या नोबेल पुरस्काराकडे ट्रम्प तात्याचा डोळा आहे. शांततेच्या नोबेल पुरस्काराकडे ट्रम्प तात्याचा डोळा आहे, ट्रम्प तात्याचा डोळा आहे. असं मी म्हणत नाही, असं न्यूयॉर्क टाइम्सनं आपल्या वर्तमानपत्रामध्ये छापलेलं आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. असे मात्र कुणी समजू नका, असे मात्र कुणी समजू नका ट्रम्प तात्या खूप भोळा आहे. असे मात्र कुणी समजू नका ट्रम्प तात्या खूप भोळा आहे. शांततेच्या नोबेल पुरस्काराकडे ट्रम्प तात्याचा डोळा आहे. शांततेच्या नोबेल पुरस्काराकडे ट्रम्प तात्याचा डोळा आहे, ट्रम्प तात्याचा डोळा आहे. पुन्हा एकदा जलद गतीनं संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव ट्रम्प तात्याची कलटी. जशी भूमिका सुलटी आहे तशी भूमिका उलटी आहे. जशी भूमिका सुलटी आहे तशी भूमिका उलटी आहे. भारत पाक शस्त्रसंधीवर ट्रम्प तात्याची पाचव्यांदा कलटी आहे. भारत पाक शस्त्रसंधीवर ट्रम्प तात्याची पाचव्यांदा कलटी आहे. ट्रम्प तात्यांची पाचव्यांदा कलटी आहे. दुसरं आणि शेवटचं कडवं. असे मात्र कोणी समजू नका, असे मात्र कोणी समजू नका ट्रम्प तात्या खूप भोळा आहे.
असे मात्र कुणी समजू नका, ट्रम्प तात्या खूप भोळा आहे. शांततेच्या नोबेल पुरस्काराकडे ट्रम्प तात्याचा डोळा आहे. शांततेच्या नोबेल पुरस्काराकडे ट्रम्प तात्याचा डोळा आहे. ट्रम्प तात्याचा डोळा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ट्रम्प तात्याची कलटी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.